नमस्कार श्रोते हो, आज पुन्हा आपलं मराठी भक्तिमय यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज बाळूमामा म्हणतात हा संदेश खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही तुमचं आयुष्य नेहमी बेसावध जगू नका. बाळूमामा म्हणतात तुम्ही तुमचं जीवन कधीही बेसावधपणे जगू नका, नेहमी सावधगिरीने पण सर्वसाधारण जीवन जगा. कारण सर्वसाधारण दिसणारी माणसं असाधारण या यादीत एक नंबरच्या बाजूला असतात, हे नक्की लक्षात ठेवा. जीवनात काही कमवायचं असेल तर त्यासाठी पूर्ण मेहनत करावी लागेल. मेहनत अशी करा की 100% मेहनत केल्यावर तुम्हाला कर्माचं फळ 100% मिळणार आहे. कधीही कुणाचं वाईट बघू नका किंवा वाईट विचार करू नका. नेहमी चांगला विचार करा. दुसऱ्याबद्दल आणि स्वतःबद्दल नेहमी माणसानं अशा पद्धतीनं जगावं जेणेकरून त्या दुसऱ्या माणसाने आपली आतुरतेने वाट बघावी की तो माणूस आपल्यासाठी काहीतरी नक्की करेल. या हिशोबाने सर्व जीवन व्यतीत करावं. जीवनात येणाऱ्या अडचणींना मात करून जीवनात सदैव मामाचे नामस्मरण करावे आणि जीवनात आध्यात्मिक प्रवास सुरू केला पाहिजे. जीवनातील अनेक अडचणींना सामोरं जाताना तुम्ही त्या अडचणींना कशा प्रकारे बघत आहात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही जर अडचणींना सामोरं जात असताना नेहमी जर वाईट विचार किंवा वाईट वाटून घेत असाल तर नक्की सोडून द्या, कारण तुम्हाला एखादी अडचण हे काही ना काही देत असतं. शेवटी नाही दिलं तर अनुभव 100% देत असतं. नेहमी अडचणींचा सामना एक चांगल्या प्रकारे करा, मगच तुम्हाला यश मिळणार आहे. मामा म्हणतात संयम ही अशी गोष्ट आहे की जी तुमच्यामध्ये असली तर तुम्हाला कोणीही या कलियुगात हरवू शकणार नाही. ज्यावेळेस प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला यश मिळत नसेल तर जाणून घ्या तुमच्याकडे खूप मोठा संयम आहे, तरच तुम्ही यशस्वी होऊ शकतात, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. पाहून दुर्लक्ष करू नका. हा संदेश जर तुम्ही उघडून बघत असाल तर नक्कीच तुम्ही भाग्यवान आहात. श्री संत सद्गुरू बाळूमामांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर अखंड आहे आणि तुम्ही खूप नशीबवान आहे की बाळूमामांचा आशीर्वाद आपल्यावर मिळणं हे खूप भाग्योदय आहे. असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आणि बाळूमामांच्या नावाचा जयघोष करा कमेंटमध्ये. बाळूमामा म्हणतात आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
स्वभाव पेढ्यासारखा पाहिजे, जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढीच चव झोपडीत पण देतो. ज्याची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांना हरण्याची, घाबरण्याची, ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतात. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला महत्त्व आहे. नसलेल्या गोष्टींपेक्षा असलेल्या गोष्टींचा आनंद घ्या, कारण पूर्ण चंद्रापेक्षा अर्धचंद्र हा अधिक सुंदर असतो. न रुचणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढला श्वास घेता येत नाही. मनाच्या दरवाजातून संशय आत प्रवेश करतो, त्याच वेळी त्या दरवाजातून प्रेम आणि विश्वास दोघेही बाहेर पडतात. माणूस वाईट नसतोच, माणसावर येणारी परिस्थिती वाईट असते. चांगल्या कर्मानं ती बदलता येते. वाईट परिस्थितीत साथ देणारी माणसं नात्याची असावेत वा नसावेत, ती खरी आपली माणसं असतात. जीवनात वादळ येणं देखील आवश्यक आहे, तेव्हाच तर कळतं हात सोडून पळतं तर कोण हात धरून चालतो. जेव्हा तुम्ही मनावर विजय मिळवता तेव्हा कोणतीही विषय तुमची नजर आणि मार्ग विचलित करू शकत नाही. आपल्याकडे जगाला देण्यासाठी काहीच नाही असं वाटत असेल तर चेहऱ्यावर एक छानसं स्माईल द्या. हे छोटंसं हास्य इतर कोणत्याही वस्तूपेक्षा खूपच मौल्यवान आहे. मन आणि छत्रीत एक साम्य आहे. जेव्हा त्या उघडलेल्या असतात तेव्हा त्या उपयोगाच्या होतात, नाहीतर एरवी ओझंच वाढवतात. म्हणून आयुष्य आनंदाने जगलं पाहिजे. आयुष्यामध्ये अथक परिश्रम करून आपलं ध्येय गाठलं पाहिजे. चांगलं कर्म केलं तरच आपल्याला चांगलं फळ मिळणार आहे. आयुष्य अत्यंत मर्यादित आहे आणि जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्याला सोबत नेता येणार नाही. मग जीवनात खूप काटकसर कशासाठी करायची? आवश्यक तो खर्च केलाच पाहिजे. ज्या गोष्टीतून आपणास आनंद मिळतो त्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आपण गेल्यानंतर पुढं काय होणार याची मुळीच चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा कोणी आपलं कौतुक केलं, काय टीका केली, काय फरक पडतो.
जीवनाचा आणि स्वकष्टाने मिळवलेल्या पैशाचा आनंद घेण्याची वेळ निघून गेलेली असेल. तुमच्या मुलांची खूप काळजी करू नका. त्यांना स्वतःचा मार्ग निवडू द्या, स्वतःचं भविष्य घडवू द्या. त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका. मुलांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना भेटवस्तू द्या, मात्र काही खर्च स्वतःवर, स्वतःच्या आवडीनिवडीवर नक्कीच करा. जन्मापासून मृत्यूपर्यंत नुसतं राबराब राबणं म्हणजे आयुष्य नाही, हे देखील लक्षात ठेवा. तुम्ही पन्नाशीत आहात. आरोग्याची हेळसांड करून पैसे कमवण्याचे दिवस आता संपलेले आहेत. पुढील काळात पैसे मोजूनसुद्धा चांगलं आरोग्य मिळणार नाही. या वयात प्रत्येकापुढे दोन महत्त्वाचे प्रश्न असतात. पैसा कमवणं कधी थांबवायचं आणि किती पैसा आपल्याला पुरेल. तुमच्याकडे शेकडो हजारो एकर सुपीक शेतजमीन असली तरी तुम्हाला दररोज किती अन्नधान्य लागतं? तुमच्याकडे अनेक घरं असतील, पण रात्री झोपण्यासाठी एक खोली पुरेशी असते. एक दिवस आनंदाशिवाय गेला तर आयुष्याला एक दिवस तुम्ही गमावला आहात. एक दिवस आनंदात गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही कमवला आहात, हे लक्षात असू द्या. आणखी एक गोष्ट, तुमचा स्वभाव खेळकर, उमदा असेल तर तुम्ही आजारातून लवकर बरे व्हाल आणि तुम्ही कायम प्रफुल्लित असाल. तर तुम्ही आजारी पडणार नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूला जे उत्तम नि उदात्त आहे त्याकडे पहा, त्याची जपणूक करा. आणि हो, तुमच्या मित्रांना कधीही विसरू नका, त्यांनाही जपा. हे जर तुम्हाला जमलं तर तुम्ही मनाने कायम तरुण राहाल आणि इतरांनाही हवेहवेसे वाटाल. मित्र नसतील तर तुम्ही नक्कीच एकटे आणि एकाकी पडाल. त्यासाठी दररोज व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्कात राहा, हसा आणि हसवत राहा आणि मुक्त दाद द्या. म्हणूनच म्हणतो, आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. डोंगराआड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, पण माथ्याआड गेलेला जिवलग परत कधीच दिसत नाही. नाती जपा, एकमेकांना आदर प्रेम द्या, नाहीतर आयुष्य हे क्षणभंगूर आहे, कधी संपेल कळणारही नाही. म्हणून नेहमी आनंदी राहा, आनंदी द्या आणि सर्वांना आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा.
कोण काय बोलणार हे आपण ठरवू शकत नाही, परंतु त्यावर काय प्रतिक्रिया द्यायची हे आपणच ठरवू शकतो. ज्या गोष्टी प्रत्येकपणे समोरच्या व्यक्तीला बोलता येत नाही त्या गोष्टी टोमणे मारून ऐकवण्याची सवय काही लोकांना असते. काही लोकांना मजाकमध्ये मनातलं बोलून घेण्याची सवय असते. समोरच्या व्यक्तीला जर राग आला तर मी मजाक केली असं बोलून विषय संपवायचा. एखाद्या व्यक्तीस लज्जित करण्यासाठी, दुःखी करण्यासाठी अनेकदा टोमणे आणि मजाक यांचा वापर केला जातो. सरळ बोलण्यापेक्षा एखाद्याला आडवं बोलणं, शब्दांचा टोला मारून अप्रत्यक्षपणे खिल्ली उडवणं, चेष्टा मजाक करणं यामध्ये काही लोकांना खूप आनंद मिळतो. आपण काय बोलतो यावरून आपली पात्रता ठरते, कोणाबद्दल बोलतो याची नाही. कधीकधी टोमणं हे चांगल्या हेतूने पण असतात, परंतु बोलण्याचा हेतू वेगळा आणि ऐकणाऱ्यांचा वेगळा झाला की गैरसमज होतात, त्यामुळे त्याचा परिणाम होतो. एखाद्याची एखादी गोष्ट पटत नसेल तर प्रत्यक्ष बोलावे, तेही आपल्याला तेवढा अधिकार असेल तर. एकच नियम सगळ्यांना लागू होत आहे. आपण जितकं आपल्या शरीराविषयी जागरूक असतो तितकंच आपल्या मनाविषयी नसतो. त्यामुळं जेव्हा अनपेक्षित परिस्थिती आपल्या समोर येते तेव्हा आपला गोंधळ उडतो. आपल्यासाठी काय योग्य काय अयोग्य आहे हे आपल्याला पटकन ठरवता येत नाही. आपल्या शरीरात ज्याप्रमाणे बदल होतात त्याचप्रमाणे आपलं मनसुद्धा बदलत असतं. शरीरातील बदल अदृश्य रूपात असल्यामुळे आपल्यावर लवकर लक्षात येतात, तर मनातील बदल अदृश्य असल्याकारणाने त्याच्याकडे आपण हवं तितकं लक्ष देत नाही. हेच कारण आहे, जेव्हा अनपेक्षित परिस्थिती समोर येते तेव्हा आपली मानसिक स्थिती बिघडते. वेळ लागल्यावरच मनाची आठवण होते, तोपर्यंत शरीराच्या एका कोपऱ्यात आपण त्याला बंद करून ठेवतो. प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य दुःख, संकट, पराभव, अपमान आणि वेदनेत भरलेलं असतं. परंतु ज्याने आपल्या मनाला समजून घेतलं त्या व्यक्तीचं जीवन अपयश, अपमान, दुःखाने भरलेलं असूनही त्यांना आनंदी, शांत जीवन जगता येतं. आपल्या संपूर्ण जीवनावर जी गोष्ट हुकूमत गाजवते ती म्हणजे मन. संपूर्ण शरीरावर, इंद्रियावर, एकंदरीत आपल्या संपूर्ण जीवनावर राज्य करणारा राजा माणूस कोण असेल तर ते आपलं मन आहे. मनाच्या शक्तीच्या जोरावर माणूस चंद्रावर आपलं पहिलं पाऊल टाकू शकतो.
ज्याला आपलं मन सांभाळता आलं नाही तो आयुष्यात हार मानून आत्महत्या करून आपलं जीवन संपूर्ण हे जग सोडून जातो. ज्याच्यावर ताबा मिळवणं कठीण ते मन, पण सरावाने, निश्चयाने आणि ध्यानाने मनावर ताबा मिळवला तर जीवनात इच्छित गोष्टी, यश, आनंद हवं ते मिळवून देणारं सुद्धा मनच आहे. मन चंचल आहे, पण रोजच्या सरावाने ते हळूहळू शांत व्हायला लागतं. प्रत्येक गोष्टीचं मूळ मन आहे. मनाला समजून घेतलं तर जीवनाचे वटवृक्षात रूपांतर होईल. शांत, स्वस्थ, आनंदी जीवन जगण्यासाठी शरीराचा घाम आणि मनाचा मळ रोज निघाला पाहिजे. जीवनात मन आणि मित्राची भूमिका ही आरशासारखी असावी. आपल्या रोजच्या जीवनात अत्यंत छोटीशी पण खूप उपयोगाची वस्तू म्हणजे आरसा, ज्यात आपण आपलं प्रतिबिंब बघत असतो. जसं आपण आपलं बाह्य शरीर, रूप, वेशभूषा, केशभूषा बघण्यासाठी आरसा बघतो, तसंच आपल्या अंतर्मनात खरं स्वरूप बघण्यासाठी मनाचा आरसा असावा. परंतु कधीकधी आपलं मनही एखाद्या गोष्टीबद्दल निर्णय घेताना गोंधळून जातं. एक मन म्हणतं एखादी गोष्ट करू, योग्य आहे, तर दुसरं मन म्हणतं नको करू. तेव्हा आपल्याला एक चांगला मित्र, मैत्रीण काय योग्य काय वाईट निर्णय घेण्यास मदत करू शकते. म्हणून म्हणतात ना, एक चांगला मित्र हा आरशासारखा असतो. आरशात आपण बाह्य रूप बनवतो आणि आपलं खरं अंतर्रूप, गुण अवगुण एक चांगला मित्र आपल्याला दाखवतो. आरशासारखा मित्र आपला आत्मविश्वास वाढवून आपल्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. पहाटेच्या शांततेत शरीराचे डोळे मिटून अंतर्मनाचे डोळे उघडले तर आपल्या मनाच्या आरशात आपण आपलं स्वतःचं प्रतिबिंब बघू शकतो. शांत, स्वस्थ, आनंदी जीवन जगण्यासाठी शरीराचा घाम आणि मनाचा मळ रोजच निघाला पाहिजे. आधार आणि उधार दोघांनाही धार असते, जी वेळ आल्यावर गळा कापू शकते. म्हणून जीवनात आधार शोधण्यापेक्षा आत्मविश्वास दृढ केला पाहिजे. आपल्या शरीराच्या पाठीचा कणा कमजोर झाला की नीट उभं राहता येत नाही. त्याचप्रमाणे आत्मविश्वास आपल्या मनाचा कणा आहे, तो कमजोर झाला की जीवनात यश मिळवता येत नाही. नुकते जन्मलेले गाईचे वासरू काही मिनिटात उभं राहायला शिकतं, ते फक्त त्याच्या स्वतःच्या प्रयत्नामुळे. सुरुवातीला उभं राहताना ते सतत खाली पडत असतं, पण प्रयत्न सोडत नाही आणि उभं राहतं.
गाय हे सगळं निमूटपणे बघत असते. आपलं आव्हानाचं जीवनाचं तसं नाही. आपल्याला तर अनेकांची साथ, सहवास, मार्गदर्शन, आधार मिळत असतो. तरीही प्रतिकूल परिस्थितीत आपण हार मानतो. एकदा एका गृहस्थाकडे त्याचा आंधळा मित्र गप्पा मारायला आलेला असतो. त्याच्या गप्पा इतक्या रंगतात की अंधार कधी पडला दोघांच्याही लक्षात येत नाही. आंधळा मित्र जायला निघाल्यावर ते गृहस्थ त्याच्या हाती कंदील देतात आणि म्हणतात, बाहेर खूप अंधार आहे, कंदील सोबत घेऊन जा. यावर तो आंधळा मित्र हसतो आणि म्हणतो, मी तर आंधळा आहे, मला अंधार आणि उजेड सारखाच, मला कंदिलाचा काय उपयोग? तेव्हा ते गृहस्थ म्हणतात, हा कंदील तुझ्यासाठी नाही, डोळस माणसांसाठी आहे. ज्या कंदिलामुळे तुला कोणताही धडकणार नाही. त्याला ते पटलं आणि तो कंदील घेऊन रस्त्याने चालू लागला. मात्र थोड्या वेळात एक माणूस त्याला येऊन धडकतो. तेव्हा तो ओरडतो, अरे कोण आहेस? तुला माझ्या हातातला पेटता कंदील दिसत नाही का? त्यावर धडकलेला माणूस म्हणतो, अरे बाबा, तुझा कंदील विझून गेला आहे, हे तुझ्या लक्षात नाही का आलं? त्याचंच हे ते शब्द ऐकताच आंधळा माणूस हसला आणि म्हणाला, नाही लक्षात आलं, पण आज एक गोष्ट मात्र कळाली, उसना घेतलेला उजेड फार काळ आपल्या उपयोगी पडत नाही. त्यासाठी स्वयंप्रकाशितच व्हायला हवं. आधारापेक्षा जीवनात आत्मविश्वास असायला हवा. म्हणून जीवनात खूप वेळेस आपण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करतो, तरीही ते आपल्याला मिळत नाही. आणि एखाद्या व्यक्तीला तीच गोष्ट कुठलाही प्रयत्न न करता सहज मिळून जाते. तेव्हा आपला देवावरचा विश्वास कुठंतरी कमी होतो. परंतु एक त्रिलाख सत्य आहे, या दुनियेत कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नाही. कोणालाच कर्मापेक्षा कमी किंवा जास्त काहीच मिळत नाही. हे जर आपण समजून घेतलं आणि स्वीकारलं तर जीवनात सुख दुःख, यश अपयश सर्वच गोष्टी सहज स्वीकारल्या सोप्या जातात. आज आपण जे काही आहोत ते आपण भूतकाळात केलेल्या कर्माने आहोत आणि आज वर्तमानात जे कर्म आपण करू हेच भविष्यात समोर येणार आहे. आयुष्यात काही गोष्टी आपल्या हातात असतात तर काही गोष्टी नसतात. ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्याबद्दल आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे आपण आपल्या हातात असणाऱ्या गोष्टींवर लक्ष दिले पाहिजे. नकारात्मक विचारांना आपल्यामध्ये येण्याची परवानगी देण्यापेक्षा शक्य असेल तेवढं त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं हेच योग्य आहे. आयुष्य सोपंच आहे, आपण खूप अवघड पद्धतीने जगतो. आपल्या जीवनात जे आवडतं, जे हवं असतं ते मिळालं नाही की आपल्याला जगणं निरर्थक वाटतं आणि आयुष्य कठीण आहे असं वाटायला लागतं. आपल्याला जीवनात जे पाहिजे ते सर्व काही मिळू शकतं. त्यासाठी अट एकच असते, हवी ती गोष्ट मिळवण्यासाठी आपली स्वतःची तेवढी पात्रता असावी लागते. जीवनात फुकट काहीच मिळत नाही. हेच हवं असतं याच्या मोबदल्यात त्याची योग्य किंमतच द्यावी लागते. आपली जेवढी योग्यता, पात्रता असते तेवढीच गोष्ट आपल्याला मिळते. नशिबाने काही वेळेस कोणतीही कष्ट न करता आपल्याला जीवनात चांगल्या गोष्टी मिळतातही, पण आपण जर स्वतःला त्या लायक बनवू शकलो नाही तर त्या गोष्टी आपल्या जीवनात राहत नाहीत. चांगलं वागण्याच्या, चांगलं दाखवण्याच्या मुखवटा जास्त काळ धारण करता येत नाही. आपण जसे आहोत तसे जगात दाखवत नाही, म्हणून आपल्याला जगताना अनेक अडचणी येतात आणि आयुष्य कठीण असं वाटायला लागतं. आपल्या वागण्या बोलण्यात सहजता असली की आयुष्यात चांगल्या गोष्टी मिळतात आणि जगणं सहज सुंदर होतं. आयुष्य सोपं आहे, फक्त जगण्याचे नियम जाणून घेतले पाहिजेत. समोरच्या व्यक्तीला समजून घेण्याचा सामर्थ्य आपल्यामध्ये असेल तर कोणीच आपल्यासोबत कधीच खोटं बोलणार नाही. एखादी व्यक्ती जेव्हा आपल्यासोबत खोटं बोलते तेव्हा चूक कोणाची कधी विचार केला आहे? ती व्यक्ती आपल्यासोबत का खोटं बोलते याचा विचार आपण कधी करतो का? नातं कोणतंही असो, मैत्रीचं, प्रेमाचं वा रक्ताचं, जर कोणी आपल्यासोबत खोटं बोलत असेल तर याचा अर्थ आपण सत्य स्वीकारण्या इतकं सामर्थ्य नाही. त्या व्यक्तीला आपल्याला दुखवायचं किंवा गमवायचं नसतं, म्हणून ती व्यक्ती आपल्यासोबत आपल्या मनासारखं वागत असते. आपल्याला जे आवडत तेच करणं किंवा वेगळं काही केलं तर खोटं बोलून लपवणं या आणि अशा अनेक गोष्टी ते व्यक्ती आपल्यासाठी करत असते. एक व्यक्ती किती जणांच्या मनासारखं वागू शकते? ज्या दिवशी आपण समोरची व्यक्ती जशी आहे तशी स्वीकारू, तिच्यावर आपल्या अपेक्षेचं ओझं लादणार नाही, त्या दिवशीपासून ती व्यक्ती आपल्यासोबत कधीच खोटं बोलणार नाही.
एखादी गोष्ट चुकली असेल तर आपल्याला चूक आणि बरोबर काय यातला फरक प्रेमाने समजून घेऊन त्या व्यक्तीला निदर्शनात आणून दिला पाहिजे. ह्यानं होतं काय तर गैरसमज दूर होतील. आपण सोप्या गोष्टी अवघड पद्धतीनं करतो, म्हणून सोपं असलेलं आयुष्य आपल्याला कठीण वाटतं. जास्त प्रयत्न जास्त परिणाम हे समीकरण आपण डोक्यात पक्कं करून ठेवलेलं आहे. पण एखादं ठराविक काम, गोष्ट करण्याची आपली क्षमता किती आहे याचा आपण विचार करत नाही. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी आपण झपाट्याने कामाला लागतो आणि थोड्याच दिवसात ती सोडून देऊन तोंडावर पडतो. असं का होतं हेही आपल्याला कळत असतं, कळतंय पण वळत नाही, अशी आपली अवस्था असते. आपण व्यायामाला सुरुवात केली की 3-4 दिवसच स्वतःला आरशात पाहतो आणि आपल्याला लगेच काहीही फरक जाणवत नाही. काही दिवसात कोणतंही सकारात्मक बदल न दिसल्याने आपल्याला उत्साह कमी होतो आणि व्यायाम न करण्याचा विचार मनात डोकावतो. आपण कमी वेळेत जास्त प्रयत्न करून जास्त मिळवण्याचा प्रयत्न करतो. यात आपली शारीरिक आणि मानसिक शक्ती दोन्हीही लवकर संपतात, कारण आवश्यक तेवढी आपली क्षमता विकसित झालेली नसते. शक्ती संपली की उत्साह कमी होऊन आपल्याला व्यायाम करण्याचा कंटाळा येतो आणि आपण व्यायाम करणं सोडून देतो. इच्छित सकारात्मक परिणामांसाठी कमी वेळेत जास्त प्रयत्न करण्यापेक्षा कमी पण सातत्यपूर्ण प्रयत्नांची गरज असते. वर्षभर अभ्यास करायचा नाही आणि परीक्षा जवळ आली की दिवस रात्र अभ्यास करायचा, अशा सवयीने परीक्षेत यश तर मिळत नाही, उलट आजारी पडण्याची शक्यता वाढते. इच्छित ध्येय प्राप्त करण्यासाठी दररोज थोडं थोडं स्वतःवर काम करण्यास सुरुवात केली की आपली शारीरिक मानसिक शक्ती विकसित होण्यास सुरुवात होते. म्हणून निर्णय घेताना आपल्या नजरेसमोर अंतिम उद्दिष्ट काय आहे हे खूप महत्त्वाचं आहे. काय करावं, काय करू नये अशी स्थिती एकदा निर्णय घेताना आपल्या मनाची होते. खूप वेळा मनाचा निर्णय झालेला असतो, फक्त तो प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठी क्षमता तेवढी आपल्यात नसते. एखाद्या निर्णयाने आपलं पूर्ण आयुष्य बदलणार असतं किंवा आपल्या निर्णयाने अनेकाच्या आयुष्यावर परिणाम होणार असतो. त्यामुळे आपण एकदा निर्णय घेताना खूप विचार करतो. निर्णय घेण्याची गरज का भासते, योग्य निर्णय घेतला तर, नाही घेतला तर काय होईल, याचा संपूर्ण विचार आपलं मन करत असतं.
सर्वांचा विचार करून आपल्या मनाविरुद्ध काही निर्णय आपण घेतो, पण किती दिवस आपण मनाविरुद्ध मनाशी तोडजोड करू शकतो? पण हे खूप हळवं असतं. त्यापेक्षा कितीतरी पटीने ते जास्त प्रचंड तुफान वादळ असतं. त्याला पर्याय चालत नाही. एखाद्या निर्णयाने तात्पुरता तणाव निर्माण होऊ शकतो, परंतु सदैव मनात घालमेल ठेवून आपण जगू शकत नाही. निर्णय घेता न येणं यासारखी दुसरी घातक गोष्ट कुठलीच नाही आहे. आपण कमी वेळेत जास्तीत जास्त मिळण्याचा प्रयत्न करतो, तोडकं मोडकं प्रयत्न करतो आणि अपेक्षा मात्र खूप ठेवतो. परंतु आयुष्यात दीर्घकाळ टिकणारा आनंद देणाऱ्या गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्नांत सातत्य असावं लागतं. आपल्या देहाचं वाटेत अनेक गच खोळगे येतात, त्यांना पार करून आपल्याला देहापर्यंत पोचायचं असतं. देहाच्या वाटेवर चालताना येणारा प्रत्येक अडथळ्यामागे एक धडा आपल्याला शिकायला मिळतो आणि ही शिकवणच आपली शारीरिक मानसिक शक्ती विकसित करते. त्यामुळं पुढचं एक एक पाऊल टाकणं सोपं जातं. देहापर्यंत पोचण्याच्या प्रवासात येणारी संकटं, अडचणी यांना आपण कसे हाताळतो यावर पुढचा मार्ग अवलंबून असतो. या प्रवासात आपण स्वतःला घडवत असतो. एक विशिष्ट ओळख आपलीच आपल्याला होते. नवीन गोष्टी अनुभव समोर येतात आणि आपलं डोकं त्या दृष्टिकोनातून विचार करायला लागतं. काय करावं, काय करू नये ही महत्त्वाची शिकवण आपल्याला मिळते. आपण ठरवलेल्या ध्येयाच्या प्रवासात खरा आपला व्यक्तिमत्व विकास होतो. मनाला आत्मविश्वास निर्माण होतो. स्वतःची स्वतःला खरी ओळख होते. म्हणून जीवनात जीवन एक अभ्यासक्रम आहे, परंतु यात सर्वांसाठी रोज नवीन आणि वेगळा पाठ असतो. मग आपण इतरांचाच बघून जगत राहिलो तर जीवनात पास होणार आहोत का? कितीही विचारी अभ्यासू व्यक्ती असली तरी कधी ना कधी कुठे ना कुठे चुका होतच असतात. जीवनात कोणीही परिपूर्ण नाही. ज्यांनी यश मिळवलं आहे त्यांनी फक्त परीक्षकासारखा न वागता सर्वांसोबत समंजसपणे वागणं, इतरांचा द्वेष रोष कमी होऊ शकतो. काही समस्या अडचणी या सतत मसलीने सोडवता येतात. एखाद्या शब्दाचा गोष्टीचा आपल्या परीनेच अर्थ लावून वादविवाद तर वाढवण्यापेक्षा संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर समस्या कमी होऊ शकतात. जीवनात सुख दुःख, यश अपयश येतच राहणार. आपल्याला वागण्यात समतोल राखता येणं खूप महत्त्वाचं. माणूस प्रमाणापेक्षा जास्त अहंकारी होऊ नये म्हणून देव आपल्याला दुःख, अपयश देतो. माणसाच्या आशा, अपेक्षा, राग, अहंकार अपयशाने, दुःखाने नियंत्रित राहतात. काय चुकीचं आहे हे बघण्यापेक्षा, कोण चुकीचं आहे बघण्यापेक्षा बरोबर काय होईल हे जास्त महत्त्वाचं आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. धन्यवाद.